श्री Shiv Pratishthan Hindustan बेळगावच्या वतीने फाल्गुन शुद्ध प्रतिपदा ते फाल्गुन अमावस्या गेले संपूर्ण महिनाभर धर्मवीर बलिदान मास पाळण्यात आला. यानिमित्त फाल्गुन अमावस्येला धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांच्या 335व्या पुण्यतिथीनिमित्त श्रद्धांजली वाहण्यात आली. पकडल्या गेल्या क्षणापासून ते शेवटच्या क्षणापर्यंत संभाजी महाराजांना त्या क्रूरकर्मा औरंगजेबाने फंदफितुरीने पकडून अनेक नरकयातना, यमयातना दिल्या. पायाच्या टाचेपासून खांद्यापर्यंत कुऱ्हाडीने तुकडे तुकडे करून अत्यंत हाल हाल करून संभाजी महाराजांची हत्या करण्यात आली. त्यांची अंत्ययात्राही निघाली नाही. इतके दाहक आणि दिव्य बलिदान त्यांचे आहे. हे त्यांचे बलिदान अखंड हिंदू समाजासाठी आहे. याची जाणीव हिंदू समाजाला राहावी आणि त्यांचे स्मरण म्हणून त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त मूकपदयात्रा काढली जाते आणि संभाजी महाराजांच्या प्रतिकात्मक चितेला विधिवत मंत्राग्नी दिला जातो. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज उद्यान येथे छत्रपती शिवाजी महाराजांचे विधिवत पूजन कर्नाटक प्रांत प्रमुख किरण गावडे व जिल्हा प्रमुख विश्वनाथ पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. शहर प्रमुख आनंद चौगुले यांच्या हस्ते ज्वालेच्या मूकपदयात्रेला सुरुवात झाली. ही मूकपदयात्रा SPM road, Shani Mandir, Hemu Kalani Chowk, Tilak Chowk येथून निघून रामलिंग खिंड मार्गे धर्मवीर संभाजी महाराज चौक येथे पोहोचली. यावेळी धर्मवीर संभाजी महाराजांच्या मूर्तीला विविध तऱ्हेचा अभिषेक घालण्यात आला. प्रांतप्रमुख किरण गावडे व जिल्हा प्रमुख विश्वनाथ पाटील यांच्या हस्ते मूर्तीला पुष्पहार अर्पण करण्यात आला. नंतर संभाजी महाराजांची प्रतिकात्मक चिता रचून मंत्रोच्चार करून विधिवत पूजन करण्यात आले. यावेळी श्री छत्रे गुरुजी, रवी जोशी यांनी त्यांना मंत्राग्नी देऊन त्यांच्या प्रतिकात्मक चितेचा दहन करण्यात आले. या चितेला अग्नी देण्यासाठी धर्मवीर संभाजी महाराजांची समाधी श्री क्षेत्र वढू बुद्रुक येथून ज्वाला प्रज्वलित करून आणली होती. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे प्रांत प्रमुख श्री किरण गावडे यांनी धारेकऱ्यांना मार्गदर्शन केले. तसेच वक्ते म्हणून प्रचारक तथा कणबर्गी विभाग प्रमुख हिरामणी मुचंडीकर यांनी धर्मवीर बलिदान का पाळावा तसेच आजचा हिंदू समाज या विषयावर सखोल मार्गदर्शन करून उपस्थित शिवभक्तांना भारावून सोडले. गजानन निलजकर यांनी सर्व धारेकऱ्यांना भारतमातेची प्रतिष्ठा प्रतिज्ञा देण्यात आली. शेवटी ध्येय मंत्राने कार्यक्रमाची सांगता झाली. यावर्षी तब्बल 145 विभागात ज्वाला देण्यात आली. यात संपूर्ण तालुका तसेच सिंधुदुर्ग, डिचोली, दोडामार्ग, गोकाक, चंदगड, रायबाग या भागातही ज्वाला वितरित करण्यात आली. यावेळी शहर प्रमुख अनंत चौगुले, तालुका प्रमुख परशुराम कोकितकर, विभाग प्रमुख पुंडलिक चव्हाण, किरण बडवानाचे, अमोल केसरकर, अजित जाधव, अतुल केसरकर, अभिजित आष्टेकर, प्रमोद चौगुले, अंकुश केसरकर, राम सुतार, शंकर भातकांडे, दिगंबर काकतकर, विजय कुंटे, बाळू सांगूकर, चंद्रशेखर चौगुले, प्रफुल्ल शिरवळकर, गजानन पाटील, गजानन पवार, अभिषेक निलजकर, रामकृष्ण शिवाजी मंडोळकर, प्रमिला रेखा चौगुले, मनीषा चौगुले, सुलोचना शिनोळकर, ईशा निलजकर, दीपा पवार, गौरी गव्हाणे, मिथिला पाटील तसेच शेकडो धारकरी व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.